श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार नऊ मे दोन हजार चोवीस. आज वैशाख मासारंभ आहे. वैशाख शुक्ल प्रतिपदा आणि द्वितीया आहे. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या कृत्तिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची पत प्रतिष्ठा वाढवणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे त्याचा तुम्हाला लाभ होईल. आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करताना कायदेशीर बाबींचा विचार करणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा संमिश्र लाभाचा आहे, त्यामुळे सावधपणे व्यतीत करावा. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठे लाभ देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुमचा कार्यक्षेत्रामध्ये अधिकार आणि दबदबा वाढवणार आहे. आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होईल. व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणारी आहे. घरातील ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्यानं आज तुम्ही प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज तुमची प्रतिष्ठा वाढेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी आज तुम्हाला प्राप्त होतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृत्तिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये देखील आज स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. तुमच्या मनातील भावना आज तुम्ही कोणाकडेही व्यक्त करू नयेत. याचा व्यावसायिक दृष्टीनं लोक गैरफायदा घेण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला जोडीदाराची साथ लाभेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी देणार आहे. आज व्यवसायामध्ये महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. व्यावसायिक वृद्धीच्या दृष्टीनं आज तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याचेही संकेत देणारं ग्रहमान आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक आणि आर्थिक ताणतणाव आज कमी होईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या व्यवसायाची पकड घट्ट करणारी आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील.